कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? आम्ही चाललोय गावी. तर तुम्ही बघू शकता आता रात्रीचे ॲक्च्युली 3:30 वाजलेले आहेत. विहानिका बघा किती मस्त रेडी झाली आहे. काय करू? इथून निलेश येतोय. कुठे गेला कुठे गेला? हे बघा सगळे असे चालत आहेत. इतक्या लवकर आम्ही निघालो आहोत. आता अजून भेटतील पुढे, गाडी येते मग एकत्र जाऊ सगळे. विहानिका कसं वाटतंय गावी चालली आहे तर? खूप मस्त वाटतंय. आपण इथे कोणाचा वेट करतोय? आदू काकाचा, आयोचा. पूर्ण शांतता आहे, पूर्ण शांतता. तर गाडी आली आणि आम्ही निघालो. मला काही पूर्ण व्हिडिओ शूट करता आला नाही, लेट झालेला म्हणून. आता भेटतो नंतर. सकाळचा मॉर्निंग व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय, बघूनच एकदम मन प्रसन्न होतं आहे. तर आम्ही जरा फ्रेश होण्यासाठी थांबलेलो, मग तिथून परत पुढे निघालो. तर असा आमचा वाटेतला प्रवास एकदम मस्त चाललेला, सगळे एकमेकांशी बोलत चाललेलो गाडीमध्ये. मग पुढे आम्ही नाश्त्यासाठी सुद्धा थांबलो. खाते बियाणी का? तर इथे आमची पूर्ण फॅमिली नाश्ता करण्यासाठी बसलेली. दोन गाड्या होत्या, म्हणजे दोन्ही गाड्यांमध्ये पूर्ण आमची फॅमिलीच होती. यक्षू काय खाते? वियानिका दोघं एका सीटवर बसताय, पडणार बाबू.
हो, मला पण चहा पाहिजे. 20 रुपयाचा असला तरी पण हवाच आहे. मला आहे ना,
तर इथे आम्ही नाश्ता करायला थांबलो आहोत.
सकाळी नसेल तर चालतो, पण मला संध्याकाळी पाहिजे.
आमचा नाश्ता आलेला आहे मस्तपैकी. ए कुठे चालली? तर आम्ही गावी आलो आहोत. बघा किती मस्त वाटतंय सकाळचं वातावरण.
काय बोलते?
समजतच नाही ना.
काय नाही दिसत आहे?
आपलं घरच दिसत.
आपलं घर इथे थोडी आहे. तू काय शोधतेस? पैसे कशाला? हा, कशाला?
टॉयलेटला जाऊन.
हा यक्षू. का सकाळ सकाळ स्प्राईट पितं का कोण? तर आम्ही चिपळूणला पोचलेलो. चिपळूणच्या इथून जातानाचा हा व्ह्यू आहे. तर वाटेतच आम्हाला फिश मार्केट लागलेलं. मोठं नव्हतं, छोटं होतं, पण सकाळचे ताजे मासे तिथे होते. वेगवेगळ्या प्रकारचे क्रॅब्स वगैरे, प्रॉन्स, पापलेट अशी बरीचशी फिश तिथे अवेलेबल होती. फायनली आम्ही शृंगारतळीला पोचलो. शनिवारचा बाजार लागतो शृंगारतळीला. मग आता आम्ही आमच्या गावी जायला माळाला एंट्री केलेली आहे. इतके हॅपी होतो, इतक्या महिन्यानंतर गावी चाललेलो, खूपच मजा येत होती. मला जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा केला. दुपारचे 12 वाजलेले आम्हाला पोचायला. किती सुंदर अशी ग्रीनरी आहे, तुम्ही बघू शकता. एकदा गावात एंटर झाल्यानंतर बघूनच एकदम हॅपी हॅपी होतो आम्ही सगळे. आनंद गगनात मावेनासा झालेला आमचा. कधी घरी जातो असं आम्हाला झालेलं. बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आमचं गाव खरंच खूप सुंदर आहे. आमचं गाव म्हणजे कोकणातली बरीचशी सगळीच गावं खूप सुंदर आहेत. ही शाळा होती, ही सुद्धा शाळा आहे.
आता हा रस्ता आमच्या घराजवळचा आहे, म्हणजे आम्ही आता आमच्या गावात आलेलो आहोत. बस फक्त 5 मिनटं लागणार होती घरी जायला गाडीने. तर असंच वाटेने ही शाळा आहे, जुनी शाळा आहे भरपूर. इथे काका वगैरे शिकलेले आहेत आमचे. कधी रस्ता संपतो आणि कधी घरी पोचतो असं झालेलं, थकलेलं सुद्धा आणि घरी जाण्याचा पण आनंद वेगळाच होता. फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि आम्हाला घ्यायला तिथे पप्पा ऑलरेडी येऊन उभे होते. बस त्यांनाही नातवंडांना बघण्याचा आनंद वेगळाच होता. तर अशा प्रकारे हे बघा, आदित्य घेऊन जातो आहे बाबांकडे द्यायला. काकी आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. जो तो सामान काढून घरी निघण्याच्याच ह्याच्यामध्ये होता. तर अशा प्रकारे आमचा प्रवास खरंच खूप मस्त झाला
मग सांभाळायचा प्रश्न येतच नाही.
आणि आम्ही व्यवस्थित सगळे घरी आलो. काय बोलता?
कधी आले तुम्ही? ट्रेन ट्रेन मग मस्त.
ट्रेन थोडी, मी स्वतः गाडी करून आलो.
आम्हाला तरी बोलले असते, आम्ही आलो असतो.
फायनली आम्ही घरी पोहोचलोय.
वहिनी.
कधी आला तू? बापरे, तू पण आला? जाऊ का परत?
कशात मम्मी? तर आम्ही फ्रेश वगैरे होऊन टेरेसवर आले आहे. मला हा व्ह्यू बघायला खूप आवडतो. हिरवीगार झाडं, त्यांची पाने वगैरे बघून खूप वेगळा आनंद मिळतो. तर आत्ताच आम्ही आलो आहोत, तर जरा जेवतो वगैरे. आणि जर हां तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.